जळगाव जिल्हा पोलीस दलाला मिळाले आठ मोबाईल फॉरेन्सिक वाहन विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या हस्ते उद्घाटन सत्तावीस जानेवारी रोजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते सदरच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन लोकार्पण सोहळा सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे पार पडला होता त्यावेळी जळगाव जिल्हा पोलीस दलाला आठ मोबाईल फॉरेन्सिक वाहने देण्यात आलेली होती तीस जानेवारी रोजी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक दत्तात्रेय कराळे हे जळगाव जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण करीता आले असता त्यांनी पोलीस मुख्यालयातील परेड ग्राउंडवर सदरची आठ मोबाईल फॉरेन्सिक वाहनांना हिरवा झेंडा दाखवून सदर वाहणे जिल्हा पोलीस दलात समाविष्ट करण्यात आली त्यावेळी त्यांनी सांगितले की गंभीर गुन्हा तपासण्यासाठी विशेषतः सात किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये न्याय सहायक वैज्ञानिक प्रयोगशाळा तज्ञांकडून तद्ने... घटनास्थळावर त्वरित भेट देऊन फॉरेन्सिक सहाय्य पुरवण्यासाठी परिस्थितीजन्य पुरावे गोळा करण्यात गोळा करणे व विश्लेषण करणे मोबाईल विश्लेषण करणे यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्यान या न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय गृह विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत जळगाव जिल्हा पोलीस घटकातील आठ उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयांकरिता उपलब्ध होणार आहे सदर व्यान सोबत आवश्यक प्रशिक्षित मनुष्यबळ फॉरेन्सिक किट रसायने सॉफ्टवेअर पुरवण्यात येणार आहे सदर मोबाईल फॉरेन्सिक वॅन अंतर्गत क्राईम सीन ऍप्लिकेशन जे ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हेस्थळ तपासणी पुरावा संग्रहित करून बारकोडद्वारे सुरक्षित करण्यात येणार आहे सदर कार्यक्रम नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक दत्तात्रेय कराळे डॉक्टर महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत पार पडला ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल चाळीसगाव जळगाव Subscribe now and press the bell icon. Never miss an update.